हाय फ्रेंड्स, मी स्वाती, Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे टोमॅटोचे पापड बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम अशी आहे. तर तुम्ही सुद्धा बघता क्षणी तुमची सुद्धा बनवण्याची इच्छा होईल. मी छान असे अर्धा किलो टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतलेत. तर आता आपण हे ना छान असं बारीक कापून घेणार आहोत. आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचेत म्हणून अशा पद्धतीने छान कापून घ्यायचे आणि गरेदार असा टोमॅटो घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आता बारीक चिरून घेऊया. अशा पद्धतीने मस्त आता चिरून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे जे चिरलेले काप आहेत ते सगळे आपण टाकून घेऊया आणि मिक्सरला वाटून घेणार आहोत, प्युरी बनवून घेणार आहोत मस्त अशी. आणि एक चाळणी घ्यायची अशा पद्धतीने आणि एक पातेलं घ्यायचं. तर मस्त असं गाळून घेणार आहोत चमच्याच्या साहाय्याने. चमच्याने असं गोल गोल फिरवल्याने प्युरी खाली जाते आणि टोमॅटोचे जे बिया साल जी असते ना ती वरतीच राहते. बघू शकता अशा पद्धतीने ती आपण साईडला करून घेणार आहोत. आपल्याला फक्त प्लेन अशी प्युरीच पाहिजे असते. तर आपली प्युरी ही जी भरली, 1.5 वाटी भरली आहे. आता 1 वाटी टाकली, आता 1.5 वाटी टाकून घेणार आहोत आणि आपल्याला पाणीसुद्धा तेवढंच घेणार आहोत. आता 1.5 वाटीला 1.5 वाटीच पाणी घेतलं म्हणजे तीन वाटी पाणी झालं. आता तेवढंच आपल्याला 1.5 वाटीच पीठ घेणार आहोत. दीडला 3 वाटी पाणी अशा पद्धतीने पीठ घ्यायचं आहे. आता आपण घेतलं मसाल्यांमध्ये घेतलं, तीळ घेतली, लाल तिखट घेतलं, जिरं घेतलं, ओवा घेतला, हिंग घेतला, मीठ घेतला, पापडखार घेतला. बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मस्त आता व्यवस्थित आपण उकळलेल्या पाण्यात टाकून घेणार आहोत. तर कारण की आपण जी लाल मिरची वापरलेली आहे, काश्मीरी लाल पावडर, तिचा कलरसुद्धा छान येतो. आता आपण 1 वाटी टाकून घेऊया, परत दुसरी अर्धी वाटीसुद्धा टाकून घेणार आहोत. आणि बघू शकता दुसरी अर्धी वाटी टाकून घेतली आहे. आता आपण लाटण्याच्या साहाय्याने मस्त छान असं फेटून घेणार आहोत. अशा पद्धतीने अजिबात गठुळी होऊ द्यायची नाहीये. बघू शकता मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. छान आता वाफ देऊन घेऊया, 15 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे.
आणि व्हाईट पिठाची गोठोळी बनवून द्यायची आहे. अशा पद्धतीने लाटण्याने घोटून छान. आणि आता आपण आहे ना झाकून देऊया 15 ते 20 मिनिटासाठी, वाफ धरेल. हा वाफ धरून झाल्यानंतर बघू शकता छान असा कलर आलेला आहे. आता आपण आहे ना परत एकदा लाटण्याने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात आपले पापड एकदम सॉफ्ट आणि कलरसुद्धा चांगला येईल, चकाकी चांगली येईल पापडाला. तर परत एकदा मी फेटून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेणार आहे थोड्या वेळ थंड होण्यासाठी, कारण की आपण आहे ना एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून परत मळणार आहोत. छान असं मळून घ्यायचं पीठ, तर पापड मस्त असा छान येतो. आता आपण हे पीठ थंड करायला ठेवलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण एका प्लास्टिकच्या पिशवीत सगळं पीठ टाकून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने टाकून घेतलंय आणि मस्त आता आपण पिशवीत घालून छान असं मळून घेऊया. बघू शकता कलर पण छान येतो आणि छान असं मळून घेतल्यामुळे ना आपल्याला इझी लाटी तयार करता येते अशा पद्धतीने. बघू शकता आता आपण याला लाटी तयार करून घेऊया. आपल्या लहान मोठी साईजमध्ये लाटी पापड कसा पद्धतीने पाहिजे असेल त्या पद्धतीत आपण लाटी तयार करून घेतली आहे. मीडियम साईजचीच लाटी तयार केली आहे. मस्त आता आपण आहे ना खाली एक मी कागद घेतला, त्याला थोडंसं डिंक लावून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता मस्त असं मशीनच्या साहाय्याने दाबून घेतलेला आहे. किती मस्त असा पापड तयार झालेला आहे बघू शकता तुम्ही. आता आपण दुसरं टाकून घेऊया. तर छान असं वरून प्रेस केलं की छान आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने साईजमध्ये आपल्याला पापड तयार करून घेता येतात. अगदी सोप्या पद्धतीने बघू शकतात एकसारखे पापड तयार झालेले आहेत. आता आपले पापड वाळून सुद्धा झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी बघू शकता कलर सुद्धा छान आलेला आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त. आता आपण आहे ना तळून बघूया. तुम्ही सुद्धा असे पापड करून बघा एकदा, नक्कीच तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडेल. अगदी झटपट होतात, काही न वेळ लावता. आता आपण आहे ना पापड तळून बघूया. मस्त असं आता आपण पापड तळून बघूया, किती छान खुलून येत आहे बघू शकता तुम्ही. साईज सुद्धा त्याची मोठी झालेली आहे. अगदी चटपटीत होतात खाण्यासाठी सुद्धा. नक्कीच तुम्ही असा पापड ट्राय करा यावर्षी. बघू शकता मस्त असे पापड तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक बघू शकता मस्त असा चुरा सुद्धा झालेला आहे. तोंडात टाकताच पाणी होईल. बघा मस्त असे पापड तयार झाले. जर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.